तर नमस्कार मंडळी, माझं नाव तुम्ही परत AMOJI VLOGS. Welcome to vlog twenty two. आणि या ब्लॉगमध्ये आपण चाललो आहोत कांजूरची देवी बघायला. दरवर्षी आपण हा ब्लॉग करतो, खूप चांगला रिस्पॉन्स भेटतो. ह्या वर्षी आपण सुद्धा ब्लॉग करत आहोत आणि यावर्षी वेगवेगळ्या देवीच्या रूपांचं दर्शन झालं आहे कांजूरमध्ये. तर त्यासाठी प- आम्ही तर पाहण्यासाठी खूप उत्सुक आहोत. तर पहिले आपण देवीचं दर्शन घेऊया.
हे देई जोगवा आई कृपेचा पदर पसरिला पुढती ग, संसाराची नाव तरू दे हात असू दे पाठी ग. तू रेणुका तू यल्लम्मा दाही दिसला गाज महिमा, नांदव सुख संसारी ग. हाती परडी कुंकू भाळी अंतरित वली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली पाप जळली कोटी ग. देवी यल्लम्माईचा कोल्हापूरच्या अंबाबाईचा तुळजा भवानी आईचा आई रेणुका देवीचा एकवीरा देवीचा सप्तशृंगी देवीचा. हे आई गोंधळ मांडीला ये ग तुझा घरा, होई भरीला भरीला आईचा देवारा.
आईच्या नावाचा, मातेच्या नावाचा, आईच्या नावाचा जागर चालला आज रातीला. भक्तांना तारीशी चंड मुंड बारीशी शक्ती दे जरा. बेल फुल दीप धूप उडे भंडारा देवीचा, हे आईचा अंबेचा, देवीचा हे आईचा हे अंबेचा. दाही दिशांना तू व्यापून राहणारी तीन ताळ पाताळी तू, रंग तुझे सारे हे कैक देभारे भवताली वसले जणू. निजरूपे ही लाख या दोन डोळ्यात माते किती साठवू, लक्ष्मी तू जगदंबे काली कधी अंबे नावे किती आळवू.
अंबे माते की जय, kanjurchi aai भवानीचा जय असो.
घेतलं घेतलं. तर म्हणजे अशा प्रकारे प्रकारात आपला ब्लॉग शूट करून झालाय. आता आपण हे मत यार अशी. तर म्हणजे अशा प्रकारे आता आपला ब्लॉग ब्लॉग शूट करून झालाय. आता आपण पोहोचलो आहोत कुल्फी खायला. कुल्फी खायला आपल्यासोबत आहे किसान बांदकर. ही कुल्फी स्पॉन्सर्ड आहे अमोजी ब्लॉगच्या फंडातून. आणि आता आपण कुल्फी एन्जॉय करतोय. ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा AMOJI VLOGS. बोला जय हिंद,
जय महाराष्ट्र.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही, आता घाबरायचं नाही.